समाजसेवक मिलिंद वामन कांबळे, सैदापूर, सातारा येथे मी एक समाजसेवकाचं कार्य करत असताना सहज माझं लक्ष तहसीलदार कार्यालयामध्ये, मला वाटतं 8 तारखेला काहीतरी 8/1/2025मध्ये मुद्रांक आणण्यासाठी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर एक 100 रुपयाचा स्टॅम्प मी त्या लोकांना मागितला. तिथं आतमध्ये जिथं हे पिटिशन रायटर वगैरे बसतात त्या ठिकाणी गेलो होतो मी. तिथं ते काही स्टॅम्प मागितल्यानंतर ते म्हणले आम्ही स्टॅम्प विक्री करत नाही आहे. तर मी त्यांना म्हणलं की मुद्रांक परमिशन लायसन तुमच्याकडे आहे, वरती बोर्ड लिहिला आहे की मुद्रांक विक्रेता परमिशन लायसन आहे तुमच्याकडे, मग तुम्ही का विकत नाही? नाही, आम्ही विकत नाही, आम्ही परमिशन आम्हाला 20 वर्षापासून दिलेलं आहे, पण आम्ही ते विकत नाही. मग मी त्यांच्या साहेबांना खाली बोलवलं, संजय बी पाटील, निबंधक वर्ग नंबर 1 आणि दुय्यम वर्ग नंबर 2मध्ये साळुंके मॅडम बसतात. या सर्वांची चर्चा केल्यानंतर ते मुद्रांक विकत नाही हे सिद्ध झालं आणि त्यांच्यावरती कारवाई करून निलंबन केलं त्यांचं. जर मग त्यांचं निलंबन केलं तर त्यांना ती जागा सोडून जाणं अखत्यारीत आहे ना, त्यांनी तिथून जागा सोडलं पाहिजे. बेरोजगार लोक तिथं जाऊन कामं करतील, चांगलं त्यांचं काम होईल, गरीब लोकांचं कल्याण होईल. हे होण्यासाठी मला वाटतं की ती जागा त्यांनी सोडून त्यांचं अतिक्रमण त्यांनी हलवावं तिथून आणि मुद्रांक विक्री जे करत नसेल त्यांना निलंबन केल्यानंतर तिथं बसण्याचा अधिकार आहेच नाही आहे काय. आणि शेवट अमित शेट्टी नावाचे एक स्टॅम्प वेंडर आहेत, त्यांची मिसेस तिथं वकिली करते, त्यांनी एक स्वतःचं ऑफिस तिथं टाकलेलं आहे. म्हणजे वकिलानं जर तहसीलदारमध्ये ऑफिस टाकायचं, तहसीलदारमध्ये जर त्यांनी ऑफिस टाकायचं ठरवलं आहे तर मग बाकीच्या वकिलांनी काय करायचं, तिथं पण ऑफिसं पडली पाहिजे सगळ्यांची. आणि तसं म्हणायला गेलं तर अतिक्रमण हे तहसील आवारामध्ये होणं गरजेचं नाही आहे, नगर परिषदेचा तो विषय आहे काय. आणि अतिक्रमण काढण्यासाठी मी हटवण्यासाठी अमित शेट्टींना पण तो अर्ज केला होता, पण अमित शेट्टी जबरदस्ती परत तिथं अतिक्रमण करून बसलेले आहेत. त्यांना तसे ऑर्डर आली की बाहेर इथून आला म्हणून, पण ते हलत नाही. तहसीलदारचं आवारातलं अतिक्रमण पूर्णतः काढावं यासाठी मी इथे येऊन बसलेलो आहे आणि रोजगार ज्या लोकांना नाही त्या लोकांना रोजगार तिथं मिळावा ही माझी अपेक्षा आहे. मागणी एवढेच आहेत की या लोकांनी स्वतःचं अतिक्रमण हलवावं, निलंबन झाले त्यांनी तिथून बाहेर पडावं आणि आमच्या जागा रिकाम्या करून लोकांना तिथं चांगल्या सुविधा मिळाव्या. हे नगर परिषदेच्या अखत्यारीमध्ये येत आहे, परंतु तहसीलदार प्रांत साहेबांनी पण सांगितलं की आम्ही ऑर्डर सोडली की खाली करा म्हणून साठी, तरी पण ही लोक तिथं मज्जाव करून बसलेली आहेत. निलंबन ते निबंधक आहेत वर्ग नंबर 1 संजय बी पाटील व दुय्यम वर्गाच्या मॅडम आहेत 2 नंबरच्या ते आपण साळुंके मॅडम पण तसंच चुकीचं वागतायत. त्यांची काहीतरी लागेबंदी वाटते, आर्थिक लागेबंदी, माझा असा संशय आहे दाट. तर मला वाटतं त्यांनी लवकरात लवकर थांबून अतिक्रमण त्यातून हलवावं आणि ते मुद्रांक जे निलंबन केलं आहे त्यांनी तिथून हलावं, हटावं, ही आमची इच्छा आहे. तोपर्यंत मी उपोषण इथून थांबवणार नाही, हा माझा निर्णय. माझ्याकडे लेखी आहे त्यांचं, नगरपालिकेचं लेखी आहे माझ्याकडे त्यांचं. नगरपालिकेने डायरेक्ट सांगितलंय मला की साहेब तुम्हाला आम्ही जेवढ्या गाड्या लागतील, वाहने लागतील तेवढं पुरवतो आणि तिथलं अतिक्रमण हलवावं ही आमची ऑर्डर आहे, ती त्यांनी मला दिलेली आहे. आता सध्या अजूनही ऑर्डर माझ्यापाशी आहे, असा विषय नगर परिषद. त्यामुळे हे सगळे पुरावे असताना देखील हे लोक हलत नाहीत, त्यामुळं मज्जाव करून बसले ते. त्यांनी लवकरात लवकर तिथं हलवण्यात मी बेमुदत उपोषणात हलणार नाही, आमरण उपोषण करणार आहे. हे आजपासून सुरू झाले.